नमस्कार, जय संघर्ष. जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजय आनंद सर यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष ग्रुपचं काम चालू आहे आणि आज योगायोग नांदेडमध्ये आलो होतो, पण आल्यानंतर मामांची भेट व्हायची नाही. काय ना?
रोशन सिंग महाराज.
महाराज तुमचं?
राजूसिंग ठाकूर.
राजूसिंग ठाकूर या दोघां साहेबांची आज पहिल्यांदाच भेट दिली. मामांशी ऋणानुबंध आहेत, बंधन आहेत संघर्ष ग्रुपमुळे, म्हणून मामांनी 400 किलोमीटर प्रवास करून आलो आणि मामांनी बोलवून चहा पाणी आदर सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण मामांना आमच्याकडे योगायोग येण्यासाठी खूप वेळ लागेल की नाही गेला आम्हाला माहिती, पण मामांना आम्ही नक्की बोलवणार आहे. पण मामांचं संघर्ष ग्रुपचं चांगलं काम चालू असल्या कारणाने मी प्रदेशाध्यक्ष म्हणून महाराज आणि भाऊंच्या साक्षीने मामांचा सत्कार करताय आणि मामांना मी शाबासकी दिली, इतका मोठा नाही, कारण की ते आमचे वडीलधारी आहेत, आमचे मोठे बंधू आहेत. त्यांच्या मोठ्या बंधूंच्या सहकार्यामुळे आणि साहेबांच्या आशीर्वादामुळे, सर्वांच्या सहकार्यामुळे संघर्ष ग्रुपचं काम चालू आहे. आणि आज साहेबांच्या पहिले दुसरी गोष्ट, आज यांचासुद्धा सत्कार झाला आहे आणि आमचे बंधू यांचा पण आम्ही सत्कार करणार आहेत आणि संघर्ष ग्रुपमध्ये पुन्हा एकदा स्वागत करणार आहेत. म्हणजे सांगायचं उद्देश असं मित्रांनो की या तिघांपेक्षा माझं वय कमी आहे, बरोबर? त्यांच्या लहान भावाच्या वयाचा, मुलाचा वयाचा मी आहे, पण इथं ड्रायव्हर बांधवांना आपुलकी भावना निर्माण झाली पाहिजे, मदत झाली पाहिजे, या भावनेने सर्व ड्रायव्हर बांधव खूप चांगलं काम करत आहेत. असंच काम करत राहा संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून. काही अडचण आली शांततेने सोडून घ्या. नम्र.